आहे. जोरदार टाळ्या होतो यांच्यासाठी, कुणालजी यादव यांच्यासाठी. पुढील पुरस्कार आहे आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस. हा प्रदान करण्यासाठी मी मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांना थांबायला सांगतो. पुढील पुरस्काराचे मानकरी आहेत प्रसिद्ध असे नृत्य दिग्दर्शक, ज्यांची ओळख खऱ्या अर्थाने आपल्याला अनेक चित्रपटांच्या गाण्याने झाली. त्याचबरोबर एकापेक्षा एक यांचं जे सेलिब्रिटी पर्व होतं, या पर्वाचे विजेते आहेत असे नृत्य दिग्दर्शक नितीनजी जाधव यांना विनंती करतो की आपण मंचावरती आमंत्रित आहात. आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस ने आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहेत, त्याचा आपण स्वीकार करावा. जोरदार टाळ्या जाऊ द्या. नृत्य दिग्दर्शक दिग्दर्शक आणि अभिनेते नितीन जाधव. अनिल सुतार सर, आपण सुद्धा आपल्या हस्ते हा सन्मान त्यांना प्रदान करायचा आहे. महेश तेटांबे सर.
नितीन, नितीन, जरा दोन मिनिटं तुझ्या भावना व्यक्त कर. म्हणजे हा नृत्यातनं भावना व्यक्त करतो, पण आता जरा जरा बोल, कारण का याचं एक पाऊल आता पुढे जातोय. हा एक चित्रपट डिरेक्ट करतोय म्हणजे.
नमस्कार. खूप छान वाटते या ठिकाणी येऊन आणि माझा गौरव होतोय, खूप बरं वाटतंय. आर्यारवी एंटरटेनमेंट, महेश सर यांचा मी खरंच खूप खूप आभारी आहे. मंचावरील मान्यवर, तुमचा देखील मी खूप खूप आभारी आहे आणि जो माझा मान सन्मान झाला त्याबद्दल देखील आभारी आहे. अं, सांगायचं असं झालं तर खूप सुरुवातीपासून acting, dance, dance competition perform करणं हे करत आलो, पण त्यामध्ये जी खरी शिकवण मिळाली, जिथे शिकायला मिळालं ते मला अनिल सुतार दादा यांच्याकडून. मी यांच्यासोबत, यांनी मला खूप आता खरं सांगायचं म्हटलं शिव्या देऊन, मार देऊन, फटके देऊन शिकवलंय की कसं नाचायचं, काय करायचं. तर तिथून सुरुवात झाली, शिकलो, आजपर्यंत जे काम केलं एकापेक्षा जिंकलो. भार्गवी चिरमुले ही माझी कंटेस्टंट होती, तिने देखील माझ्यासाठी खूप मेहनत घेतली. आम्ही देखील या गोष्टीला खूप प्रयत्न केला. आणि सागर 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 सातपुते, <laughs> सागर खूप लहान होता त्यावेळेला माझ्याकडे डान्स करायचा आणि आज उत्तम अभिनेता आहे तो आणि खूप छान बोलतो. आणि इथे जे जमलेले आहेत सगळे कलाकार आहेत, डिरेक्टर आहेत, रायटर आहेत, तर मी तुमचा देखील खूप खूप आभारी आहे. तुमचा सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद महेश सर, खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much Nitin दादा. म्हणजे खूप अभिमान वाटतो की तुझा या ठिकाणी सन्मान होतो याच्यासाठी आणि फार अभिमान वाटतो की मी या वेळेचा एक साक्षीदार आहे. त्यामुळे जोरदार डान्स होत्या अभिनेते आणि नृत्य दिग्दर्शक नितीनजी जाधव यांच्यासाठी. पुढील सन्मान आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस पुढील मानकरी आहेत एक असे लेखक जे सक्रिय आहेत रंगभूमीवरती, ज्यांनी जे निर्मल पांडे यांचे शिष्य आहेत, त्याचबरोबर लेखक म्हणून, अभिनेता म्हणून आणि आता दिग्दर्शक म्हणून ज्यांचं कार्य ते पुढे चालवतात आहेत, असे लेखक, अभिनेते आणि दिग्दर्शक निखिलजी कटार यांना विनंती करतो की आपण मंचावरती आमंत्रित आहात. आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्काराने आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहेत, त्याचा आपण स्वीकार करावा. जयराजजी नायर यांना विनंती करतो की आपल्या हस्ते, सीमा मॅम आपल्या हस्ते आणि भटकर सर आपल्या हस्ते या ठिकाणी हा सन्मान त्यांना प्रदान करावा अशी आपल्याला विनंती करतो. आपण थांबायचं मान्यवरांनी आपल्या हस्तेच पुढील पारितोषिक देण्यात येणार आहेत. आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस चे पुढील मानकरी आहे एक अशी चिमुकली गायिका आणि नृत्यांगना जी खरोखर तिच्या गायकीने आपल्याला मंत्रमुग्ध केलेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तिचे कार्यक्रम होतात, अशी ईश्वरी लोहोटे हिला कलाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस ने सन्मानित करण्यात आहे, तिचा आपण स्वीकार करावा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे. जयराजी नायर, भटकर सर आणि सीमा मॅम यांच्या तर्फे हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. ईश्वरी लोहोटे, जोरदार डान्स जाऊ द्या ईश्वरीसाठी.
पुढील सन्मान आर्यारवी ईश्वरी, तू आली असते जरा दोन ओळी झाल्या तर जरा या कार्यक्रमाला छान छान लागेल, हो की नाही? आवडेल की नाही आपण ईश्वरीचं गाणं ऐकलं तर एक दोन ओळी? ओके,
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता. धरणी धरासी द्यावे, धरणी धरासी द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो, पतित मी जाण, पतित जाण आलो, पतित मी जाण.
क्या बात आहे ईश्वरी, खूप खूप धन्यवाद आम्हाला या ठिकाणी एंटरटेन करण्यासाठी. एकदा जरा जोरदार डान्स होता ईश्वरीसाठी. पुढील पुरस्कार आहे आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि मानकरी आहे एक हरुंदरी अभिनेत्री Kirti Mahadik. Please come on stage. जोरदार डान्स करत आपण स्वागत करूया कीर्तीचं. कीर्ती नेहमी रंगभूमीशी प्रामाणिक असते आणि तिला सिनेमांमध्ये काम करण्यासाठी आम्ही प्रवृत्त करतो की प्लीज आमच्यासाठी काम कर, कारण तिला रंगभूमीवरती खूप जास्त प्रेम आहे. पण तिचे अनेक चित्रपट आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील, कारण आता सगळे पाईपलाईनमध्ये आहेत आणि लवकरच आपल्याला कळेल की या महाराष्ट्राला एक उत्कृष्ट अशी नटी मिळाली आहे. आणि आपला या ठिकाणी आर्यारवी एंटरटेनमेंट कलाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस ने सन्मान करण्यात येत आहे, त्याचा आपण स्वीकार करावा. अभिनेत्री कीर्ती महाडिक, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मी जयराज काकांना विनंती करतो, सीमा मॅम आणि वटकर सर यांना की आपल्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करायचा आहे.
Disconnected.
आर्यारवी इंटरटेन्मेंट आयोजित राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सव दोन हजार पंचवीस. आज या आपल्या ह्या महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला काही मंडळी आले, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करू इच्छितो की ज्या व्यक्तींमुळे आपल्याला खरोखर खूप पाठबळ मिळतं. मी आनंदाजी जाधव यांना विनंती करतो की आपण मंचावरती यायचंय. मी महेश तेतांबरे सर यांना विनंती करतो की आपण मंचावर यायचंय आणि संतोषजी सर यांचा आपण सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर आनंदाजी जाधव यांचा सुद्धा सन्मान करणार आहोत. जयराजजी नायर यांना विनंती करतो की आपल्या हस्ते यांचा सन्मान करण्यात यावा. बाल कलाकार प्रथमेशजी खाडे प्रथमेश खाडे यांना सुद्धा विनंती करतो आपण मंचावरती आमंत्रित आहात. आपल्या हस्ते या ठिकाणी हा सन्मान होत आहे. आर्यरवीची एक छोटीशी आठवण. प्रवीण पाटारे सर जे पायलट आहेत आणि नेहमी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, प्रवीण पठारे सर यांनाही विनंती करतो आपण मंचावरती आमंत्रित आहात. निवृत्ती भालकर सर यांनाही विनंती करतो आपण मंचावरती आमंत्रित आहात. जयराजी सर यांच्या हस्ते आपल्या या ठिकाणी सन्मान करण्यात येते, त्याचा आपण स्वीकार करावा. पुढील शॉर्ट फिल्मचे जे प्राइजेस आहेत, पुरस्कार आहेत, ते आपण प्रदान करणार आहोत. त्याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्या. पुढील पुरस्कार आहेत सर्व लघुपट सिनेमांचे उत्तेजनार्थ पारितोषिक आहेत. सर्वांनी या ठिकाणी लवकर लवकर यायचं आहे. मी पुढील पुरस्कार देण्यासाठी मंचावरती विनंती करतो जयराज नायर सर यांना, कांचन पगारे सर यांना आणि जयवंत भालेकर यांना की आपल्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करायचे आहेत. पुढील पुरस्कार आहे लघुपट बटवा फिल्म्स निर्मित आस, बटवा फिल्म निर्मित आस.
कली सर, आपल्या हस्ते सुद्धा या ठिकाणी हा सन्मान पुरस्कार देण्यात येत आहे, त्याचा स्वीकार करायचा आहे. पुढील पुरस्कार आहे बटवा फिल्म युनिट लघुपट बेधुंद. अच्छा, एकत्रच आहे बेधुंद. खलील सर प्लीज, आपल्या हस्ते हा आणि जयराज सर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येतोय. विजेत्यांसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पुढील सन्मान लघुपट व्हाईट पांडा फिल्म्स निर्मित साहित्या साहित्या त्यांच्या प्रत्यक्ष कोणी गेलेत. ओके, पुढील सन्मान, पुढील पुरस्कार आर्यारवी एंटरटेनमेंट सर्वोत्कृष्ट लघुपट उत्तेजनार्थ कोरिओग्राफिक स्टोरी फिल्म्स निर्मित लघुपट रूपा. ऋग्वेद हा कोरिओग्राफी आणि याची स्टोरी ज्यांची होती आणि कोरिओग्राफिक स्टोरी आहे. एकदा जोरदार डान्स होता विजेत्यांसाठी. थर्ड I production निर्मित महाराज आणि महात्मा लघुपट याला हा उत्कृष्ट पुरस्कार देण्यात येतो, त्याचा आपण स्वीकार करावा. थर्ड I production निर्मित महाराज आणि महात्मा. आर्यारवी एंटरटेनमेंट सर्वोत्कृष्ट लघुपट उत्तेजनार्थ पारितोषिक. पुढील पुरस्कार आहे सूरछाया फिल्म सेंटर निर्मित लघुपट ईव्हीएम. लघुपट ईव्हीएम. एकदा जरा जोरदार टाळून जाऊ द्या विजेत्यांसाठी. ईव्हीएम, ईव्हीएमचं कोणी आहे का? ईव्हीएम ची टीम आहे का कोणी? भालेकर म्हणतात ईव्हीएमचं नाव नका. पुढील सन्मान आहे सर्वोत्कृष्ट लघुपट आणि विजेते आहेत अस्वथा एंटरटेनमेंट निर्मित लघुपट गॅग. लघुपट गॅग आहेत का कोणी?
पुढील पुढील पुरस्कार आहे आर्यारवी इंटरटेन्मेंट आंतरराष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सव आणि विजेते आहेत एजे फिल्म निर्मित लघुपट सपान. सपान. एकदा जरा टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्यांचा आवाज फार कमी येतोय. पुढील पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट लघुपट उत्तेजनार्थ विशाल कृष्णा फिल्म निर्मित लघुपट oxygen for life, short film oxygen for life. कोणी आहे का? Oxygen for life. पुढील अक्षता आर्ट निर्मित लघुपट माझा देश महान आहे. माझा देश महान आहे. माझा देश महान आहे. एकदा जोरदार टाळ्या दादा संपूर्ण टीम साठी. खूप सुंदर लघुपट होता हा. पुढील पारितोषिक आहे आर्यारवी एंटरटेनमेंट लघु लघुपट महोत्सव विजेते उत्तेजनार्थ पारितोषिक भूमिका फिल्म प्रोडक्शन निर्मित लघुपट वणवा. लघुपट वणवा. लघुपट वणवा कोणी आहे का?
चिमणे चिमण्या बघू. दाखव ना, असं असं ठेव. पकड.
ऑक्सिजन. पुढील पुरस्कार आहे आर्यारवी एंटरटेनमेंट प्रस्तुत लघुपट महोत्सव विजेते गीता फिल्म्स निर्मित लघुपट सांसो. मी तसे निर्माते प्रबोधन शिरवाडकर, आनंदाजी जाधव यांना विनंती करतो की आपण मंचावरती यायचंय. प्रणेश या प्लीज, आनंदाजी या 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 प्लीज मंचावरती या. Pranesh please come on stage. Pranesh, Pranesh ये लवकर. Raj please you also come on stage. Come on come on. Tetambe sir या प्लीज. जयवंत दादा प्लीज ये. पुढील लघुपट विजेते विशाल कृष्णा फिल्म निर्मित लघुपट ऑक्सिजन फॉर लाईफ.
प्रसिद्ध अभिनेते आणि छायाचित्रकार सन्माननीय सागर सातपुते यांना व्यासपीठावर आमंत्रित करतोय. सागर सातपुते आर्यारवी इंटरटेन्मेंट कडून आणि उत्तम त्यांनी निवेदन केल्याबद्दल सागर सागरचा सत्कार करायचा आपल्याला. हा, सागर खारा असतो पण हा गोडा आहे. हा नाही हो, सागर सातपुते बद्दल बोलायचंय. हा सागर, खरं तुझं म्हणजे तू छान उत्तम निवेदन केलेलं आहेस आणि क्या बात है, क्या बात है, क्या बात है. राम माळी दोन शब्द बोलू इच्छित आहेत.
नमस्कार. अ, मला दोन शब्द बोलायची संधी दिली. मी सर्वप्रथम आर्यारवी एंटरटेनमेंट, महेश्वर तेटांबे, सर्व त्यांची टीम, त्याचबरोबर आमचे राज, निलेश गाडी, अनिल दा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांच्याकडून मी डिरेक्टरचं अ ब क ड शिकलो, म्हणजे ज्या जेव्हापासून आपण क्लॅप मारायला शिकतो ते आमचे गुरुजी बाळासाहेब गोरे, त्यांच्यापासून मी खरं तर दिग्दर्शनात पाऊल सुरू केलेलं आहे. अभिनेता म्हणून मी आधी काम करतच होतो आणि आज महाराज आणि महात्मा ही एक छोटीशी शॉर्ट फिल्म मला या ठिकाणी एक उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालं, त्याबद्दल मी सर्व टीमचे आभार मानतो. आणि आमचे मामा, त्या आम्ही एकत्र चित्रपटात काम केलेलं आहे, नवरा माझा भोवरा. त्याचबरोबर आम्ही कांचन पगारेजी आम्ही आता एक प्रोजेक्ट करतोय, निलेश आमच्या सोबत आहेच. धन्यवाद सगळ्या टीमचे आणि महेशचे धन्यवाद, धन्यवाद.
सन्माननीय मनीष शामराव वटकर, मी यांना यांना आमंत्रित करतो. मनीषजी आई तिकडेच आहेत. देवेश दादा, तुम्ही आता इथेच थांबा, तुम्ही कुठे जाऊ नका.
थांब, आम्ही चाललो.
हॅलो, मनीषजी वटकर. गेले आम्ही तीन वर्ष हा लघुपट महोत्सव सोहळा संपन्न करतोय आणि मनीष वटकर यांचा आम्हाला खूप मोठं अ, योगदान आहे, कारण ग्राफिक डिझायनर पहिले दोन वर्ष या साहेबांनी आम्हाला अ, प्रमाणपत्र म्हणा किंवा डिझाईन म्हणा, सर्व म्हणजे जेवढं नाट्य ग्राफिक डिझायनर आहे तेव्हा त्यांचा सत्कार आमच्यातर्फे होणं हे गरजेचं होतं, म्हणून आज आम्ही त्यांचा सत्कार इथे जयराजी नायर यांच्या हस्ते करतोय आणि कांचन पगारे यांच्या हस्ते करतोय.
हे पकडशा जरा असं पकडा.
उत्तेजनार्थ अजून एक बक्षीस राहिलेलं आहे. अक्षता आर्ट निर्मित लघुपट माझा माथ्या कुठे आहे, माझा माथ्या कुठे आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सन्माननीय दुसरे राजवीर जाधव, प्रसिद्ध संकलक आणि दिग्दर्शक राजवीर जाधव. थांब ना आपण आता. सन्माननीय श्री श्री राजवीर जाधव यांना मी आमंत्रित करतो. राजवीर राजवीर जाधव
एक फोटो काढूया, थांबा जरा. प्लीज जरा. इकडे इकडे सुहास. हा, असं असं असं.
राजवीर जाधव यांच्याबद्दल एवढंच सांगू शकतो की आता हे प्रमाणपत्र, सगळे सर्टिफिकेट, डिझाईन, डेकोरेशन, सगळं संकोच अवॉर्ड हे सगळं त्यांनी केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हा, क्या बात है. सुरेश मारुती डहाळे पाटील, आपण व्यासपीठावर यावं. आइए आप भैया सुरेश डहाळे यांना. दुसरे सन्माननीय, अरे मीच आहे, सन्माननीय श्री आनंद खाडे, आनंद खाडे दादा, आनंद खाडे, आनंद खाडेची कुठे आहेत? आनंदजी बाहेर आहेत का बघा.
लक्ष्मी सौ लक्ष्मी मनीष गुप्ता. हा,
हॅलो, बरीच माणसं कमी झाली आहेत तरी मी बोलू इच्छितो, माझा पुनर्जन्म आहे. कारण महेश्वर तेटांबे आणि त्यांचे मित्र डॉक्टर कुशाले केमचे, जर दोन दिवस अगोदर मला केमला ऍडमिट केलं नसतं तर मी इथे तुमच्यासमोर कधीच उभा राहिलो नसतो. कारण महेशचे फार मोठे उपकार आहेत माझ्यावर आणि मी त्याला विसरू शकत नाही. आणि त्याला जेव्हा जेव्हा बघेल तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू येतात, कारण त्याने माझा जीव वाचवलेला आहे. महेश तेटांबे हा दिसतो असा, पण फार मोठी व्यक्ती आहे ती, कोणाला कळणार नाही त्याचं, कारण त्याने जे माझ्यासाठी केलं ते मलाच माहित आहे, माझ्या जीवाला माहिती आहे. म्हणून महेश तेटांबेला मी कधीही विसरू शकत नाही. महेश, दोन मिनिटं बोल. हा माझा मी कधी विसरू शकत नाही, कधीच नाही.
मी सन्माननीय आपल्या भावना व्यक्त केलेल्या सुरेश डहाळेने की हा दुसरा जन्म आहे. खरंच कलाकाराचं म्हणजे प्रसंग येतात. हा, आनंद खाडेजी. हा, त्यानंतर लक्ष्मी सौ लक्ष्मी लक्ष्मी मनीष गुप्ता. हा, आणि लक्ष्मीजी आपण पण पुढे चला. हा हा आणि.